ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या, सिद्ध हस्तलेखिका, राज्यसभेच्या सदस्या सुधा मूर्ती यांना लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराने गौरवले जाणार आहे. मूर्ती यांनी ग्रामीण भागातील विकास तसेच साहित्य व सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान दिले आहे. लोकमान्यांच्या चतुसूत्रीतील स्वदेशीच्या अनुषंगाने त्यांनी मानवी व सामाजिक विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. ग्रामीण विकास, साहित्य व सामाजिक क्षेत्रातील त्यांचे कार्य अधोरेखित करण्यासाठी टिळक स्मारक ट्रस्टच्या विश्वस्तांनी सुधा मूर्ती यांची यंदाच्या लोकमान्य टिळक पुरस्कारासाठी निवड केल्याची माहिती लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टचे विश्वस्त डॉक्टर रोहित टिळक यांनी पत्रकार परिषदेत दिली. एक ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळक यांची एकशे चारवी पुण्यतिथी आहे. या निमित्ताने नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदनात सायंकाळी सहा वाजता होणाऱ्या सोहळ्यात सुधा मूर्ती यांना पुरस्काराने गौरवले जाणार आहे. टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर दीपक टिळक यांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा होईल. यावेळी ज्येष्ठ नेते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, खासदार डॉक्टर शाहू छत्रपती महाराज, केरळचे माजी गृहमंत्री रमेश चेन्नीथला या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे आहेत. डॉक्टर गीताली टिळक, डॉक्टर प्रणिती रोहित टिळक यांच्यासह ट्रस्टचे अन्य विश्वस्त यावेळी उपस्थित असतील. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कारचे यंदा बेचाळीसावे वर्ष आहे. स्मृतिचिन्ह आणि एक लाख रुपये असे पुरस्काराचे स्वरूप आहे. याच सोहळ्यात टिळक स्मारक ट्रस्टच्या विश्वस्त डॉक्टर प्रणिती टिळक यांनी लिहिलेल्या लिजेंडरी लोकमान्य या पुस्तकाचे प्रकाशन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते होईल. लोकमान्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना आणि दुर्मिळ छायाचित्रे यांचा समावेश या कॉफी टेबल बुकमध्ये आहे. देशहितासाठी निस्वार्थी बुद्धीने कार्यरत असलेल्या व्यक्तींना एकोणीसशे त्र्याऐंशी पासून या पुरस्काराने गौरवण्यात येते.
त्र्याऐंशी सालापासून हा राष्ट्रीय पुरस्कार लोकमान्यांच्या नावाने हा देण्यात येतो आहे. कैलासवासी जयंतराव टिळक यांनी या पुरस्काराला सुरुवात केली होती. ज्या लोकांचं कॉन्ट्रीब्युशन, ज्या व्यक्तींचं कॉन्ट्रीब्युशन भारताच्या जडणघडणीत आहेत आणि ज्यांनी जागतिक पातळीवर कार्य केलं आहे, अशा लोकांना लोकमान्यांच्या नावाने पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. एक ऑगस्टला जेव्हा लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी असते तेव्हा या कार्यक्रमाचं नियोजन दरवर्षी केलं जातं. एस एम जोशी हे पहिले मानकरी होते आणि त्यानंतर विविध क्षेत्रातल्या लोकांचा सन्मान हा पुरस्काराच्या माध्यमातून केला गेला आहे. मग ते इंदिराजी असतील, डॉक्टर शंकरदयाल शर्मा, डॉक्टर मनमोहन सिंग, मागच्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना दिला होता, सायंटिस्टला दिला आहे वेगळ्या वेगळ्या, के सिवन असतील, अविनाश चंदर, सुभय्या अरुणन, doctor Tessy Thomas, industrialist Rahul Bajaj, N R Narayan Murthy, Baba Kalyani, doctor Cyrus Poonawalla, Konkan रेल्वेचे ई श्रीधरन, सॅम पित्रोडा, वर्गीस कुरियन, प्रकाश आमटे, बाबा आमटे, स्वामीनाथन अशा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात ज्यांनी कार्य केलं आहे जागतिक पातळीवर, अशा लोकांचा सन्मान या पुरस्काराच्या माध्यमातून दिला केला जातो. यंदाच्या मूर्ती या यंदाच्या वर्षी सुधा मूर्तीजींचा सन्मान हा टिळक पुरस्कार देऊन केला जाणार आहे. त्या सर्व ट्रस्टीजच्या पुढे एकमताने त्यांचं नाव आलं. त्यांचं लिटररीच्या माध्यमातून त्यांनी केलेलं कॉन्ट्रीब्युशन, त्यांची अनेक नॉवेल्स, बुक्स हे अतिशय फेमस झालेली आहेत. सोशलीसुद्धा अंडर प्रिव्हिलेज लोकांसाठी त्यांचे एंडिवर्स हे खूप मोठे राहिलेले आहेत आणि इन्फोसिस फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य त्यांनी हातात घेतले आहेत. अनेक गोरगरिबांची मदत केली आहे. मग त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी त्यांना मदत केली असेल, त्यांच्या गरिबीकरता असेल, घरं बांधून देण्यात आली आहेत. असे वेगळे वेगळे कार्यक्रम हे सुधा मूर्तीजींनी त्यांच्या हातात घेतले आणि जागतिक पातळीवर एक आदर्श असा त्यांनी ठेवलेला आहे. पहिल्यांदा त्या टेल्कोमध्ये जेव्हा होत्या टाटा म्हणून, तर तेव्हा पहिल्या महिला इंजिनियर म्हणून तिकडे त्यांनी एक डोर्स ओपन केले होते आणि जेंडर बायसच्या याच्यात त्यांनी पत्रसुद्धा लिहिलं होतं तेव्हा त्यांना की आणि एक अनेक सर्व महिलांपुढे ते एक उदाहरण झालं की तुम्ही काम कसं करायला पाहिजे. आणि हा सर्वच विचार डोळ्यासमोर ठेवून स्वतः अतिशय साधं राहून एवढ्या मोठ्या उंचीवर इन्फोसिस आणि सगळ्या माध्यमातून काम करताना इतके डाऊन टू अर्थ राहून सगळ्यांचं एवढं सोशली काम त्या करतात आणि त्यामुळे टिळक स्मारक ट्रस्टच्या सर्व ट्रस्टीजनी ठरवलं की यंदाच्या वर्षी सुधा मूर्तीजींना हा पुरस्कार देण्यात यावा. आणि ही पहिल्यांदाच अशी वेळ आली आहे की दोन हजार चार साली त्यांचे पती एन आर नारायण मूर्तीजींनासुद्धा हा पुरस्कार दिला गेला होता आणि यंदाच्या वर्षी श्रीमती सुधा मूर्तीजींना हा पुरस्कार दिला जातो आहे. हो, दिल्लीला यावेळेला अधिवेशन, इलेक्शन झाल्यावर अधिवेशन पहिलंच ते आहे आणि त्यांचीसुद्धा राज्यसभेवर निवड करण्यात आलेली आहे. म्हणून त्यांनी यावेळेला विनंती केली होती की त्यांना ते अटेंड करायचं आहे पहिलंच असल्यामुळे, तर दिल्लीला हा कार्यक्रम एक ऑगस्टला करण्यात येईल का आणि पुण्यतिथीच्या दिवसाचा ते एक वेगळं महत्त्व असतं म्हणून मग ते पुण्यात मग नाही करता आला आणि त्यामुळे आम्ही दिल्लीत त्यांची विनंती सगळ्यांनी स्वीकारली आणि दिल्लीत महाराष्ट्र सदनला त्यांचा जो बँक्वेट हॉल आहे तिकडे संध्याकाळी साडेसहा वाजता हा कार्यक्रम होणार आहे. सन्माननीय शरद पवार साहेब हे प्रमुख पाहुणे आहेत. त्याचबरोबर सन्माननीय छत्रपती शाहू महाराज आणि सन्माननीय रमेश चेन्नीथला साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला पाहुणे म्हणून तिथे उपस्थित राहणार आहेत.